सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज नाताळ सणानिमित्त लहान मुलांचे गेम्स ठेवले आहेत, पण गेम्सला कोणीच नाही, फक्त ह्या तीन मुली आहे आणि तिकडं तीन मुलं आहेत.
ते तिघांनी काय करायचं, त्या तिघांना हातावर टाळी द्यायची आणि परत तिकडे नाही you know मालूम पडा उधर तक भाग के जाने का, उनको ताली देने का, वापस इधर आने.
समजलं? त्या मुलांना टाळी द्यायची आणि यायचं.
तू वो इसको दे, ब्लैक टी शर्ट वाले को. स्वरा, तू यजतला, आदिर्या, तू ह्याला ऑरेंज टी शर्ट.
आंटी, या साईडला. हा, तुम्ही तिकडनं काढा, मी इकडनं.
हां, चालेल.
बोला एक दोन तीन.
हां, चल करायचं का सुरुवात?
सुरू जरा, एक दोन तीन बोलाव.
वन. करायची का सुरुवात?
हो, करा.
1, 2, 3.
स्वरा.
Very good.
Swara, हा.
स्वरा.
अभी लंगडी, ए लंगडी, लंगडी, हा.
Remove your shoes. हे लंगडीसाठी ना डिस्टन्स खूप आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
थोडं पुढे येऊया.
बरोबर आहे, असू दे.
एकच आहे, लंगडी एकच असते.
बरोबर आहे.
असं.
लंगडी एकदाच, हा.
हां, एका पायाने जमेल ना? का इथे इथून करायची सुरुवात?
नाही नाही, हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
ए, लंगडी करताना एकदाच तिथे थांबायचं, परत नाही यायचं.
व्हिडिओ पण दे रहा. हा हा, लंगडी में बॅक नहीं आना यार, लंगडी में खाली एक ही
हा.
फक्त तिथेच जायचं, रिटर्न यायचं नाही.
हा, बस. नाही, हा.
चलो.
ए भैया, ध्यान दे दो, लंगड़ी में एक ही बार, हाँ, जो पाए उधर एक ही, रिटर्न नहीं आना.
फास्ट.
Come on, Riya, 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 fast. Aditya.
Swara.
बस.
आणि त्यांना बुक द्या, बुक.
व्हेरी गुड.
बुक कुठे? दोन तीन बुक आणले.
आणले, आणले, स्वराने आणले.
असे हे गेम छोट्या मुलांचे, छोट्या मुलांचे गेम. तीनच मुली, <laughs> तेवढे तर तेवढे.
हे बघ, हे प्लास्टिक आहे, घसरणारं बुक आहे. थोडं चाल, थोडं चाल, चाल. चाल.
नाही, बरोबर आहे.
थोडं थोडं चलो चलो, थोडं स्ट्रेट स्ट्रेट खडी हो, स्ट्रेट थोडं चलो.
प्लास्टिक कवर असल्यामुळं घसरायची भीती.
जमतंय ना, हे काय?
ते बघ, मित्तल दाखवते, बरोबर चालतंय. ते पडलं.
पडतंय ना? जाओ उधर जाओ.
कवर काढले.
लाईनीवर नाही, रडल्याशिवाय लाईनीवर येत नाही.
<laughs> नाही, बरोबर.
आहे का नाही? म्हणून म्हणाल खाली.
<laughs>
बेटा, हा बेल्ट काढ, आता बेल्ट काढून आजीकडे देऊन.
बेल्ट काढ. हा.
आठवीं में? अरे भाई, वो आठवीं में ये छोटू.
तुम लोग तुम्हारे हिसाब से रखो. हाँ, तुझं.
ते डबल ठेवलं काय? नाही ना?
नाही नाही.
वहाँ कसम है, सबसे लंबा सबसे छोटा है.
बघा, तुला कसं ऍडजस्ट करा, मागे पुढे. ठीक आहे. हे पण एक्स्ट्रा ना. कंफर्टेबल. क्या हुआ? हेयर बैंड क्या? हेयर
हेअरबँड चाहिए.
बाल आ रहा है. हेयर बैंड से तो नहीं होगा. एक हेयर बैंड से ना बेटा, वो नीचे गिर जाएगा. हेयर बैंड से ना नीचे गिर जाएगा.
अगं, नाही बसणार हेअरबँडने.
बैंड से नीचे बुक तुम्हारा गिर जाएगा. देखो, कंफर्टेबल है ना?
थोडा वेळ फक्त.
हेयर क्लिप भी नहीं है मेरे पास.
थोडा वेळ, काय लगेच होणार.
मिनट.
माइक लेके आ.
हम लोग शुरू करेंगे अभी.
दिनेश, मत निकल.
यहाँ पे देखो, ये बॉर्डर.
निकाल दिया था. लगाओ आपने माइक लेके.
ठीक
लगा दो वायर, लगा दो वायर, लगा दो, बंद कर दो.
ആ, പപ്പയോട് താഴെ തന്നെ അവനോട് ലിഫ്റ്റ് വരാൻ പറ. ഞാൻ നോക്കിക്കൊണ്ടിരിക്കുക അവനെ. അതെന്തിനാ? ഞാനിവിടെ വീഡിയോ എടുക്കടേ അവരുടെ.
काकी बोला.
हाँ.
വർമ്മ, നിങ്ങൾ വീഡിയോ അല്ലേ?
लगाओ वायर, वायर निकलने दो, मतलब हो क्या लाल वाला इधर लगाया था.
चलो.
निकाल लिया था मैं.
मी 1 2 3 बोलते हा, ऐकायला येतंय?
तिथून परत रिटर्न यायचं आहे काय ग? रिटर्न यायचं आहे, फक्त तिथपर्यंत जायचं.
तुम्हाला टर्न नाही, परत परत जायचं नाही.
इधर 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 इधर.
फक्त तिथपर्यंत जायचं.
हाँ.
रेडी, 1 2.
<laughs> आधीच पडायला लागलं. थांब एक मिनिट, हा, एक मिनिट. हां, चल. आधीच पडते ते. 1 2 बोलल्यानंतर लगेच पळतंय. चल, बोल. हां.
1 2 3.
स्ट्रॉबेरी.
Very good.
जा, पाठीमागे परत जायचं. पाठीमागे जा परत, पुन्हा पाठीमागे जायचं. हां, चला. हां, निया विनर. अशा प्रकारे सगळे गेम झालेत. <laughs> Very good. एक आता झालेत का गेम? अजून आहेत?
तो द्यायचा आहे की हा?
ते इथून नाही चालेल.
ए, हा पर्सनल जाईल तो तेवढे छोटे.
बघा, जातोय का पहिलं.
तेवढं डिस्टन्स कितना रखना है वो तो बोल.
हाँ, बस इतना, बस.
वहां से वहां से
हाँ, इतना नहीं.
यहाँ से.
थोड़ा सा आगे आ जाओ. अरे, लेकर आओ, जाओ अभी.
हाँ यार,
1/2.
नहीं, थांबा.
बादलीत बॉल टाकायचा आहे का?
बघू अजून.
जाए.
इधर लाओ, मैं दिखा दे.
ए, इधर खड़े रहना, बॉल जाएगा तो.
नाही.
हाँ, तीन तीन चार. तीनों देती हूँ ना, तीनों.
ना मिताली, एक बार और.
तीनों का एक एक चांस, हर एक का एक.
हाँ, ये तीनों में एक एक मिलेगा चांस.
ओके.
अलग अलग
मुलींचे झालेत का गेम?
हाँ, नाही नाही नाही, काय त्यांचेच आहे.
सबसे बड़ा गया.
त्यांचे का?
त्यांचेच आहे.
मे बी जाऊ शकतो, बघा तुम्ही ट्राय करा, पण मुश्किल आहे.
हा, जाऊ शकेल.
हम्म.
हे आपलं नाही आहे, असंच रॅन्डमली म्हणजे बघत होते जातो की नाही.
अच्छा, हां हां. जातोय की नाही?
आ जाओ.
मुलांचेच गेम.
जातोय.
ए, संभल के आना छोटू, हा गेम श्रेयस, छोटू पहिला, छोटू जा.
ये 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 अय्या, प्राईज नाही, तू विनर प्राईज नाही देणार.
निया नहीं हो.
पप्पांना बोलवायचं का? पप्पा कुठे आहे?
ये तुझे निया बुला रही थी.
नाही.
नाही म्हणून रुसलाय का?
ए, चल ये चल. ए, चला ना.
चला.
चल, बॉल टाक लवकर लवकर लवकर.
चला, ये चला.
कोण घेत आहे आधी? रे पहिले.
जा जा, कोणी पण घ्यायचं चालतंय.
ए, चला ना, कोणी पण या, तिघांचं अंतर आहे.
झालं का कोणाचं?
नहीं नहीं, तीनों देना है.
ये तिन्ही बॉल घ्यायचे.
ए, आगे पीछे और पीछे.
ए, इधर बॉल के लिए खड़े रहना, मैं वीडियो लूंगी. तीनों बॉल देना है.
डिस्टन्स बघून घे मिताली.
बस झालं ना? हा, देईल ना.
फिर भी छोड़ देगा, ऐसे निकल
इधर भी.
वो बड़ी बात
ए, बघ जातोय का जरा, एक ट्राय कर. बस इतना है ना?
जाईल.
है ना.
ए, दे ना यार.
बादलीत बॉल टाकणे.
ए, हळू
अरे, हळू दे ना नीट. तू काय असं करता टाइमपास? नीट आता आता सुरू.
थांबा. हा.
हा, 1, 2, 3.
किती चान्स आहे ग? तीन.
तिन्ही, ए, तिन्ही बॉल, तिन्ही बॉलांचे तीन तीन.
दुसरा.
एक. Very good. चल.
एक गया ना, वो इधर से वीडियो लो ना, उधर से ले लो.
स्वराचा एक बॉल गेलेला आहे.
तीनों बोल देतो. हा, त्यांना देतो. अरे, इधर देखो, एक मिनिट हा.
अच्छा.
स्टार्ट ना.
ओ,
कोण टाके निया.
निया.
Adhirya is a 0 point. कोई बात नहीं.
अजून एक. हा, जज पहले जज करो बराबर.
ए, रुको. हाँ, वीडियो वीडियो है. हाँ, चलो.
Last chance.
ओ.
ए चल.
सेम, दोघी पण सेम. स्वराचा एक गेला, आदिऱ्याचा आणि नियाचा दोघींचा नाही गेला. असं आता आपला हा गेम झालेले आहेत.
हो, जे जिंकलं त्याला.
धन्यवाद.
दुसरा बॉल.